Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघत आहोत खानदेश स्पेशल उडदाची डाळ. ही भाजी साधारण 15 लोकांसाठी आपण बनवत आहोत. उडीद डाळ घेतली आहे अर्धा किलो, कांदे घेतलेत अर्धा किलो, आलं 100 ग्रॅम, लसूण 200 ग्रॅम, खोबरं 100 ग्रॅम घ्यायचं आहे, रसगुल्ला मिरची 50 ग्रॅम आणि सपाटा बारीक मिरची 50 ग्रॅम घेतलेली आहे, धणे 50 ग्रॅम, खडा मसाला 50 ग्रॅम घेतलेला आहे आणि जावित्री वेलदोडे हे पण थोडे थोडे यात घेतलेले आहेत. हा सर्व मसाला एकत्र थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे आणि तेल तापवून त्यात आता हा मसाला घातलेला आहे. भाजीसाठी तेल 0.75 लिटर घेतलेला आहे. आता हा मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये 3-4 पानं तमालपत्र घातलेले आहेत. खालून करपू नये म्हणून हा मसाला हलवत राहायचा आहे. भाजीमध्ये पाणी घालण्यासाठी आधीच गरम पाणी करून घेतलेलं आहे. तोपर्यंत कोळशांवर पापड बिबडे भाजून घेत आहेत रेखाताई आणि थोडेसे पापड आपण तळण्यासाठी पण ठेवूया. अर्धा किलो सालीसकट उडीद डाळ घेतलेली आहे आणि ती कुकरमध्ये पूर्णपणे शिजवून आपण आणलेली आहे. वरून थोडंसं तेल घातलेलं आहे आणि यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घातली आणि थोडंसं पाणी घातलं. यामुळे मसाले करपणार नाहीत आणि छान तळल्या जातील. थोडासा गरम मसाला आणि इलायची पूड वरून घातली आहे. ही थोडीशी फ्लेवरसाठी वरून घालतात. मसाला छान तळला जात आहे आणि वर भरपूर तेल आलेलं आहे.
हा जो तेलाचा तरंग असतो
तो असा काढून ठेवतात आणि जेवताना ज्याला हवा तो वरून तरंग घेऊन भाजी खातात. आता या भाजीमध्ये गरम केलेलं पाणी घालत आहेत आणि भाजी जेवढी आपल्याला घट्ट किंवा पातळ हवी त्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. आणि उडीद डाळ जी आपण शिजवून घेतलेली होती, ही डाळ नेहमी सालासकटच घेतली जाते आणि हिला बजार दाय म्हणतात काही ठिकाणी किंवा दरबारी डाळ असं सुद्धा म्हणतात. ही पूर्ण शिजलेली डाळ यामध्ये घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. डाळ घालून झाली म्हणजे गरम पाणी घालायचं आणि आपल्याला हवी तशी पातळ घट्ट ठेवायची. साधारणपणे ही डाळ पातळच करतात आणि जेवताना काला मोडून खातात. यामध्ये चवीपुरतं मीठ घालत आहेत. जवळपास 3 मुठी मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे आणि भन्नाट भाजी उकळी आल्यानंतर तयार आहे.
बर्थडे दणक्यात साजरा झालेला आहे आणि वाढदिवसाची पार्टीसुद्धा खूपच रंगली. उडदाची डाळ सोबत पोळ्या आणि तळलेले पापड, सोबतच कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर, लिंबू हे सर्व तोंडी लावायला भन्नाट पार्टी रंगली. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.